नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्याने आता रणदिवे परिवाराचं आशीर्वाद बंगला गहाण ठेवण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये सारंगला अडकवण्याचा पूर्णपणे तिने प्लॅन केलेला आहे. तर दुसरीकडे आता मकर संक्रांतीला अवंतिकाचं तिळवण आहे आणि त्यासाठी ती जानकीला येण्याचा आग्रह करते. तर ती खूप खुश आहे. पण इकडे ऐश्वर्या म्हणते की ही अवंतिका घरात आल्यापासून माझा एक एक क्षण असा तिने आनंद हिरावून घेतलेला आहे, त्यामुळे मी सुद्धा तिचा एक एक आनंदाचा क्षण हिरावून घेणार आहे. तर जे काही तिची तयारी चाललेली असते ते सगळं उद्ध्वस्त करण्याचं ऐश्वर्याने ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे सयाजीराव हे ऋषिकेशला भेटून धमकी देतात आणि म्हणतात की हा स सयाजीराव लहानांना मोठ्यांना बघत नसतो, मला जे करायचे ना तेच मी करतो. तितक्यात आता इथे धमकी देत असतानाच ओवी ही रस्त्यावरून धावत असते आणि जानकीचं लक्ष जातं की ओवीच्या मागून एक भरधाव गाडी येते आणि त्यामुळे जानकी जोरोजोरात ओरडू लागते. ओवीला वाचवण्याचा ती पूर्णपणे प्रयत्न करते, पण त्या गाडीचा स्पीड खूप जास्त असल्यामुळे जानकीला मोठा धक्काच बसलेला आहे. ओवीचा अपघात झालेला आहे. तर पुढे आता काय होणार आहे हे पाहणारच आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली.